नमस्कार, Navi Mumbai City News मध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत. सीवूड्स विभागातील मनसे उपविभाग अध्यक्ष राजू खाडे यांनी वंचित बहुजन आघाडी सीवूड्स विभाग सचिव यांना वंचित पक्षामध्ये काम न करण्याची दिले धमकी. सीवूड्स विभाग अध्यक्ष उमेश हातेकर यांच्या वाढदिवसाचे बॅनर सीवूड्स परिसरात लावण्यात आलेले असताना सीवूड्स विभाग सचिव स्वप्निल येवले यांच्या नातेवाईकांना फोन करून वंचितमध्ये काम करण्याची धमकी देण्यात आली. त्याविषयी नवी मुंबईमधील वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांनी गाठले NRI police station.
नुसतंच आपण बघितलं असेल की काल माझे सहकारी सूर्सचे सचिव स्वप्नील येवले यांनी राजू खाडे यांच्या विरोधामध्ये एक NCR दाखल केली. आपल्याला सांगू इच्छितो की खरा प्रकार नेमका काय आहे. स्वप्नीलजी येवले हे माझ्याबरोबर माझ्या पाठीशी उभे असल्याने बॅनरवरती जर त्यांचे फोटो झळकत असतील आणि राजू खाडे हे जर त्यांच्या घरी त्यांच्या दाजींना फोन करून सांगत असतील की बाबा त्याला समजव, तुझ्या बॅनरवरती फोटो नाही लागला पाहिजे, परत मी तुला सांगणार नाही, अशा ज्या काय धमक्या देत असतील, माझं त्यांना एवढंच सांगणं आहे की आजपर्यंत आम्ही फक्त तुम्हाला इग्नोर करत होतो. राजू खाडेंचे जे आका आहेत त्या आकांनाही एवढं सांगणं आहे की ह्या जो काय प्रकार आहे एका प्रक्रियेला किंवा पक्षामध्ये काम करताना एक नीतिमत्ता बाळगली पाहिजे, ती बाळगा. उगाच राजकारण कुठल्याही गोष्टीमधून आणून किंवा काय करून, आम्ही सत्ताधिकारी नाही आहोत, आम्ही सत्ताधिकारी नाही आहोत की तुम्ही आमच्यावरती येताय आणि आम्हाला बोलताय. वंचित बहुजन आघाडीचं काम करत असताना जर तुमच्याकडून जर अशा धमक्या येत असतील तर आज याच्यापेक्षा जास्त संख्येने आम्ही तुमच्या ऑफिसच्या मनसे ऑफिसच्या कार्यालयाबाहेर बसून निदर्शनं आणि निषेध व्यक्त करू शकलो असतो. पण आम्ही बाबासाहेबांच्या विचारधारेचे आहोत म्हणून आम्ही कायद्याचा मार्ग स्वीकारला, म्हणून आज आम्ही पोलीस स्टेशनला सांगितलं. पण इथून पुढे जर अशा कोणत्याही प्रकारच्या धमक्या आमच्या कानावर आल्या, तुम्ही जे काय करताय ते बंद करावं आणि जरी बंद नाही केलं काही हरकत नाही. मनसे जो पक्ष आहे त्या पक्षाची प्रतिमा मलिन करू नका, मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे. आणि यापुढे जे काय होईल, म्हणजे तुमची धमकी आली किंवा तुमच्याकडून अशी कोणती प्रतिक्रिया येईल तर त्याचं कायदेशीर मार्गाने आम्ही जाणार नाही, त्यासाठी आमचे बाकीचे पदाधिकारी सक्षम आहोत. पण रस्त्यावरची लढाईसुद्धा लढायला आम्ही कमी करणार नाही आहोत, हे आज आम्ही तुम्हाला सांगतोय. आणि कृपा करून तुम्ही आमचे जुने मित्र आहात, सहकारी आहात, आम्हाला एवढंच तुम्हाला सांगायचं आहे की मित्रत्व बाळगून राजकारण करा. जर द्वेषाचं राजकारण केलं तर जशाच तसे, आणि निश्चितच तुम्ही तर फक्त फोनवरनं देताय, आम्ही घरात घुसायला पण कमी नाही करणार. एवढंच सांगतो. जय हिंद, जय भीम, जय भारत.
आज आम्ही सगळे वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी NRI police station येथे उपस्थित झालो आहोत.
आमचे सहकारी मित्र उमेश हातेकर हे सीवूड विभागामध्ये खूप चांगलं काम करत आहेत आणि ह्या चांगल्या कामाची पोचपावती सगळीकडे पोहोचलेली आहे आणि यामुळेच काही राजकीय पक्षांना आणि काही इथल्या स्थानिक लोकांना त्यांच्या बुडाला आग लागलेली आहे. त्यामुळं या लोकांनी आमच्या कार्यकर्त्यांना विनाकारण धमकी देण्याचं काम सुरू केलेलं आहे आणि या अशा धमक्यांना आमचे कार्यकर्ते भीक घालत नाही हे दाखवून देण्यासाठी आज आम्ही इथे जमलेलो आहोत. यापेक्षा अनेक संख्येने आम्ही जमू शकलो असतो, पण आम्ही विचार केला की पहिलीच वेळ आहे, या कार्यकर्त्याला आपण चांगल्या प्रकारे समज देऊया. त्या अनुषंगाने आज आम्ही NRI police स्टेशनमध्ये आलेलो आहोत. इथे आम्ही इथले एक उपनिरीक्षक शेलार साहेबांची आमची भेट झाली. त्यांनी आम्हाला आश्वासित केलं आहे की त्या व्यक्तीला आज 149ची नोटीस ते बजावतील, त्याला चांगलं सबक ते शिकवतील. आणि आम्ही त्यांना हेही देखील सांगितलं की कायदा आणि सुव्यवस्था आम्ही मानतो आणि आंबेडकरी विचारधारेचे आहोत, त्यामुळं कुठलाही अवचित प्रकार घडू नये. इन्स्टेड ऑफ त्याच्या ऑफिसला जाण्यापेक्षा आम्ही ठरवलं की आम्ही पोलीस स्टेशनला येऊ, कायदेशीर मार्गाने पहिले कारवाई करू. जर का या व्यतिरिक्त देखील याची दखल घेतली गेली नाही तर वंचित बहुजन आघाडी आणि सगळे कार्यकर्ते याच्यापेक्षाही तीव्र स्वरूपात त्याचा विरोध करतील आणि त्याच्या ऑफिसला जाऊन त्याचं तोंड फोडतील, हा इशारा त्यांनी समजून घ्यावा त्या राजू खाडेने.
या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे नवी मुंबईचे सगळे कार्यकर्ते या ठिकाणी NRI police स्टेशनमध्ये आलेले आहेत. परवा दिवशी ज्या मनसेच्या कार्यकर्त्याने बॅनरवर, वंचितचे बॅनरवर फोटो लावले किंवा वंचितचे बॅनर लागले म्हणून जे दमबाटी दिली होती, त्याचा जाब विचारण्यासाठी या ठिकाणी सगळे एकत्र झाले. सर्वप्रथम मी या गोष्टीचा एक म्हणजे ह्या ज्या गोष्टी झाल्या त्याबद्दल मी आनंदी आहे. त्याचा आनंद असण्याचं कारण की वंचित बहुजन आघाडीची यशस्वी वाटचाल सुरू झाली ही विरोधकाच्या दिशेनं आज आपल्याला कळलेलं आहे. जिथं बॅनर लागला तिथं बॅनर लागला म्हणून एवढं जर त्यांच्या पोटात हे होतंय तर उद्या हातेकरच्या कामाने ते त्रस्त होणार आहेत. त्यामुळे हे इथून पुढे ह्या गोष्टी घडणार आहेत. पण दुसरी गोष्ट अशी आहे की ज्या वंचितच्या मनसेच्या कार्यकर्त्यांनी जो दम दिलाय तर त्याला सांगावं की आम्ही चेंबूर गौंडीतून पैदाशी आहे, आमची टिळकनगर ह्या भागातून पैदाशी आहे आणि ह्या महाराष्ट्राला माहिती आहे की सगळ्या भारतावर टिळकनगरच्या लोकांनी गुंडाने राज केलेलं आहे. त्यामुळे ही दमबाजी आमच्या पुढे नाही चालणार. आम्ही जर मनात ठरवलं तर घरात घुसून मारू एवढी आमची तयारी आहे आणि हीच गोष्ट सांगण्यासाठी आम्ही आज या ठिकाणी
वंचित बहुजन आघाडीचा उमेश हातेकर आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.